Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya असं म्हणत गणपती स्थापनेपासून गणपती विसर्जनापर्यंत गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या या गजरात गणपतीचं विसर्जन केलं जातं. श्री गणेशाची प्राणप्रतिष्ठा करण्याचा विशिष्ट पूजाविधी असतो. त्याच पद्धतीनं ganpati visarjan करण्यापूर्वी गणपती मूर्तीची विसर्जन पूजासुद्धा केली जाते. या दिवशी विधिवत गणरायाला निरोप दिल्यानं घरात सुख, समृद्धी, शांती नांदते. गणपतीची विसर्जन पूजा विधी कशी करावी याची विधिवत पद्धत पंचांगकर्ते सांगत असतात. मात्र ज्यांना घरच्या घरी ganpati visarjan करायचं आहे त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करायला विसरू नका. तर सर्वात आधी श्री गणेश उत्तर पूजेसाठी लागणारं सर्व साहित्य एकत्र ठेवून पूजेला सुरुवात करावी. त्यासाठी हळद, कुंकू, अष्टगंध, शेंदूर, उगाळलेलं गंध, चंदन, हार, फुलं, दुर्वा, अक्षता, नैवेद्य, ताम्हण, दोम पडी, ताम्हण, पडी, तांब्या, आसन, पाट, पाणी टाकण्यासाठी पातेलं हे सर्व साहित्य घेऊन ganpati visarjan किंवा उत्तर पूजेला सुरुवात करावी. सुचिरभूत होऊन कपाळाला कुंकू लावावं, आसनावर बसावं आणि गणपती उत्तर पूजेचा संकल्प करावा. श्री सिद्धिविनायक प्रित्यर्थ पंचोपचारे उत्तर पूजनम करिच्छे असं म्हणून पंचोपचारांनी पूजा सुरू करावी. गणपतीसाठी आणलेले दुर्वा, फुले आणि फुलांचे हार सर्व गणपतीसमोर ठेवावे. त्यानंतर उदबत्ती लावावी आणि घंटी वाजवून उदबत्ती ओवाळावी. त्यानंतर तुपाचं निरांजन लावावं. गणपतीला नैवेद्यासाठी तयार केलेला नैवेद्य किंवा आवडणारे मोदक, लाडू, मिठाई मूर्तीसमोर एका पात्रात ठेवावे. त्यानंतर पाणी ओवाळून तो नैवेद्य बाप्पाला दाखवावा. गणपतीला नवीन वस्त्रे अर्पण करावीत. त्यानंतर एक पडीभर पाणी ताम्हणामध्ये सोडावे. एक फूल गंधामध्ये टेकवून गणपतीच्या पायावर वाहावे. समोर दोन पाने, खारीक, खोबरे, सुपारी, सुटे पैसे असा विडा मांडावा आणि त्यावर थेंबभर पाणी सोडावं. विसर्जनापूर्वी गणपतीची मनोभावे आरती करावी. गणपती बाप्पाची आरती झाल्यानंतर मंत्रपुष्पांजली म्हणावी. गणेशोत्सव काळात अनावधानानं झालेल्या चुकांबाबत गणपतीकडे क्षमा याचना करावी. गणपतीच्या मूर्तीसह पूजा साहित्य, हवन साहित्य आणि अन्य वस्तू विसर्जित कराव्यात. घरात उपस्थित असलेल्या कुटुंबातील सर्वांनी गणपतीला अक्षता फुले वाहून नमस्कार करावा. नमस्कार झाल्यानंतर गणपतीवर अक्षता वाहत गणपती जागेवरून थोडासा हलवावा. मूर्तीचं विसर्जन वाजत गाजत सर्वांनी मिळून करावं. गणपतीवर अक्षता टाकल्यानंतर आणि गणपतीची मूर्ती हलवल्यानंतर गणपतीचं विसर्जन झालेलं आहे. त्यामुळे जिथे विसर्जनासाठी जाणार असाल तिथे पुन्हा आरती किंवा नैवेद्य काहीही करण्याची आवश्यकता नाही असं सांगितलं जातं. अत्यंत आवश्यकच वाटत असेल तर विसर्जनस्थळी कापूर आरती करून ganpati visarjan मंत्राचं उच्चारण करत बाप्पाचं विसर्जन करावं आणि गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या म्हणत बाप्पाला निरोप द्यावा.
आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करताना गणपती बाप्पांच्या मूर्तीचं विसर्जन करतो, मात्र दहा दिवस बाप्पांजवळ ठेवलेलं सर्व साहित्य, बाप्पांना ज्या कपड्यावर बसवलं ते कापड, नारळ, सुपारी, कलश, दक्षिणा, तांदूळ ह्या सर्व वस्तू तशाच राहतात. ह्या सर्व वस्तूंचं नेमकं करायचं काय ते कळत नाही. सर्वात आधी बाप्पांसाठी वापरलेलं वस्त्र, आपण गणपती बाप्पांच्या बसण्यासाठी वापरलेला कापड देवघरात देवांना स्थानापन्न होण्यासाठी वापरू शकता किंवा आपण हे वस्त्र देवपूजेच्या वेळी देवांना पुसण्यासाठी सुद्धा वापरू शकतो. याचबरोबर त्याचा उपयोग आपण कलश किंवा देवघरातील अनेक वस्तू असतात त्या पुसण्यासाठी सुद्धा करू शकतो. याबरोबर ज्यावेळी आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करायला पाण्याच्या ठिकाणी, नदी किंवा इतर ठिकाणी जातो, त्यावेळी ज्या ठिकाणी आपण बाप्पाचं विसर्जन करतो त्या ठिकाणची थोडीशी माती घरी घेऊन यावी आणि गणपती बाप्पांना ज्या ठिकाणी आपण विराजमान केलं होतं त्या ठिकाणी ही माती ठेवून गणपती बाप्पांची आरती करावी. कारण गणपती बाप्पांच्या मूळ रूपाचं जरी आपण विसर्जन केलं असलं तरी गणपती बाप्पा सूक्ष्म रूपानं तिथेच असतात असं म्हणतात. त्यावेळी जी समई किंवा दिवा सुरू असेल तो तसाच सुरू ठेवावा, त्यातील तेल संपेपर्यंत तो तसाच चालू ठेवावा. दुसऱ्या दिवशी ती माती आपण एखाद्या कुंडीमध्ये टाकून त्याला पाणी अर्पण करावं, म्हणजे बाप्पांचा वास आपल्या घरात स्थायी स्वरूपात राहील. त्यानंतर आपण जे तांदूळ घेतले होते त्या तांदळाची खीर किंवा इतर गोड पदार्थ करून खावेत. कलशाखाली ठेवलेलं धान्य किंवा इतर कार्यासाठी घेतलेलं धान्य आपण आपल्या दररोजच्या धान्यामध्ये परत ठेवून द्यावं. त्यामुळे आपल्या घरातील धान्याला बरकत मिळते आणि आपल्या घराची भरभराट होते. तुम्हाला जर ते तांदूळ किंवा ते धान्य आपल्या घरातील धान्यामध्ये मिसळून टाकायची इच्छा नसेल तर ते पक्ष्यांना खाऊ घालावे. सर्व सुपाऱ्या, हळकुंड असतील तर ते आपण आपल्या बागेमध्ये किंवा घराबाहेर एखाद्या स्वच्छ ठिकाणी छोटासा खड्डा करून त्यात ते पुरून द्यावं, म्हणजे त्याची झाडं येतील आणि सुपारीचं झाड सजावटीसाठी खूप सुंदर दिसतं असं म्हणतात. याबरोबरच कलशातील दक्षिणा ही घरातील कन्येला दान करावी. जर आपल्या घरात कन्या नसेल तर इतर बाहेरील कन्येला सुद्धा ती दक्षिणा दिली जाऊ शकते. कलशातील पाणी घरात शिंपडावं. घरात बाथरूम आणि टॉयलेट सोडून बाकी सर्व ठिकाणी हे पाणी शिंपडावं आणि राहिलेलं पाणी कुंडीत ओतावं. मात्र हे पाणी चुकूनही तुळशीला अर्पण करू नये. इतर कोणत्याही झाडांना कलशातील पाणी अर्पण केलं जाऊ शकतं. विसर्जनाच्या दिवशी श्री गणेशाला नवीन नारळ अर्पण करून त्या नारळाचा प्रसाद आपण सर्वांना द्यावा. कलशावरील नारळ आणि गणपतीच्या शेवटच्या पूजेमध्ये पान, सुपारी, पान, मोदक, दुर्वा, नारळ असे जे काही साहित्य आपण त्यांना अर्पण केले आहेत ते सर्व विसर्जन करून टाकावे. अनेकदा अनेक लोक बाप्पाच्या कलशावरील ते नारळ फोडून टाकतात आणि त्याचा प्रसाद ग्रहण करतात. मात्र शास्त्रानुसार गणपतीच्या कलशातील नारळ कधीही प्रसाद म्हणून खाणं अयोग्य मानलं गेलंय. कारण असं म्हणतात की दहा दिवस गणपती पूजेमध्ये ठेवलेला हा नारळ घरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेतो.
अशा वेळी ते पाण्यात अर्पण करावं. अशा प्रकारे गणपती बाप्पांच्या पूजेत वापरल्या जाणाऱ्या सर्व वस्तूंचा योग्य पद्धतीनं वापर केला जाऊ शकतो. गणपती बाप्पाच्या विसर्जनानंतर नारळ, सुपारी आणि इतर साहित्यांचं काय करावं असा प्रश्न तुम्हालाही पडला होता का? आणि त्या वस्तूंचं तुम्ही काय करता? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.